भारताच्या नकाशात श्रीलंकेचा नकाशा दाखवल्याचा समज हा प्रामुख्याने ऐतिहासिक आणि सांस्कृतिक कारणांशी जोडलेला आहे. ऐतिहासिक दृष्टिकोनातून पाहिलं तर भारत आणि श्रीलंका यांचे संबंध अत्यंत प्राचीन काळापासून आहेत. हिंद महासागराच्या दक्षिणेकडील किनाऱ्यावर श्रीलंका वसलेले असून तिचा भारताशी सांस्कृतिक, धार्मिक आणि व्यापारिक दृष्टिकोनातून घनिष्ठ संबंध आहे. पुरातन काळातील रामायण या महाकाव्यात श्रीलंका आणि भारतातील नात्याचा उल्लेख आढळतो. यामुळे काही जुन्या नकाशांमध्ये किंवा पारंपरिक संदर्भांमध्ये श्रीलंकेला भारताचा एक विस्तार म्हणून दाखवलेले आढळते. नकाशा निर्मितीतही काही वेळा दक्षिण भारताच्या टोकाला श्रीलंकेचा नकाशा समाविष्ट केलेला दिसतो, कारण तांत्रिकदृष्ट्या नकाशा बनवताना श्रीलंकेची भूभागीय जवळीक स्पष्ट करण्यासाठी असे दाखवले जाते. तथापि आधुनिक आणि अधिकृत नकाशामध्ये भारत आणि श्रीलंका हे दोन स्वतंत्र देश म्हणून दाखवले जातात आणि त्यांच्यातील सीमा स्पष्टपणे दर्शवल्या जातात. आधुनिक भूगोल आणि नकाशा निर्मितीच्या मानकांनुसार दोन्ही देश भौगोलिकदृष्ट्या स्वतंत्र आहेत आणि त्यांच्यातील हिंद महासागर स्पष्टपणे दाखवला जातो. यामुळे भारताच्या अधिकृत नकाशात श्रीलंका स्वतंत्र भूभाग म्हणूनच मान्य आहे.